हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा बहिणींना. हो का योगीने हाटीला जेवाय आणलंय भावा बहिणींना. कालच्या आईनेच खाल्लं नाही, आज म्हणले चल बेत खायचा बेत, रविवार संडे स्पेशल. कशी बघते आहे का?
सत्तर रुपयात तीन चपात्या, डाळ भात, अं, लोणचं भेटत होतं.
पण मी पन्नास रुपयात आणली मटण खायला.
मटणा आणलंय, चिकन वर चिकन.
तर चला दोघी बहिणी बहिणी हो का बसलो इथं वाट बघत खाण्याची ताटाची. ताट काय येईना अजून बाया,
उशीर लागतो.
बरं आहे मला बरं का. एका योगीला आता आणली, आता दिवसभर तिला ही दाबाय लावाय.
मी नसती चोळत, मी अजिबात चोळणार नाही.
कशी चोळत नाही
माझ चोळ चोळ फक्त
स्पेशल बसलोय दोघी जणी आम्ही. हा फॅमिली रेस्टॉरंट आहे, फॅमिली होय. पण आमची फॅमिली नाही संग, आम्ही दोघीच आहे बहिणी बहिणी.
कुठे बसतील तेवढे माणसं.
काय आलं ताट? जत्रा आहे जत्रा. कोणची जत्रा? भानगावची जत्रा. झणझणीत चिकन रसा, बाजरीची भाकर, भात, चुरा भाकरी, छान छान. नमक आहे का?
मी दिलंच नाही ना मग
मागव की,
कोणाला मागवू मी तरी, कोण दिसा नाही तर. टेस्टी आहे,
स्वस्त्यात मस्त मागितलं.
टेस्टी आहे पण
हा ना मग. हम्म मग बरबाट असल्यावानी नमक आणा.
है ना. त्यात बोकडाचा रस्सा वाटताय, बोकडाचा.
हा हम्म
ए भैया नमक, नमक द्या, पाणी आणा, ठसका बिसका लागला तर. बोकडाच्या कालवांचा रस्सा आहे.
आहे ना, म्हणूनच टेस्टी लागतंय ना तुला, लागतंय ना चूर भाकर.
हम्म
एवढ्यातच आपलं रामराम घालायचंय. तरी खायची.
हम्म
लय चिकार झालं एवढं.
हम्म? मग काय
गोड लागतंय का? टेस्टी आहे. लिंबू होय, पिळू ना. खाते खाते मी. आलो जवळ जवळ आलोय आता. अजून किती मी किलोमीटर जायचंय? तीस चाळीस किलोमीटर. तर आलोय भाऊ बहिणींनो आता घरी.
बसलो येऊन.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या वडिलाची,
हं.
देखण्या रूपाची पोरगी माझ्या वडिलाची, कशी बसली या गादीवर, तिला फिरवीन माझ्या मंजुळावर, मंजुळावर फिरवीन माझ्या मंजुळावर.
कुठे माझ्या मुठीवर.
काल पडली ना गाडीवर मी बाई आपलं हो.
हो, गोळ्या खाल्ल्या पण सूज उतरली का नाही?
हम्म. काल काय सांगू दादाची आहे,
कश काय पडली?
काय तुला सांगू हो. हळद हळद लावलेली घे की महाग ही अंगलं टकूच ही दिसतंय का?
हा, हे चांगलं. आणि कश काय पडली होती?
अग आरशाला अडकावली होती बॅग गाडीच्या, आणि आरशाला बॅग अडकावली पप्पाला.
हा. पप्पा आले. सांग.
आणि कुठं चालली तू?
आरशाला बॅग अडकावली होती आणि मी बसली गाडीवर आणि गाडीची नुसती चावी फिरावली आणि ते आर त्या बॅगने आहे ना रेस रेस अशी झालेली होती आणि मी ब्रेक तरी धरलेला होता हातात, पण रेस झालेली पळ गाडी लागली ना पळाय पुढं, नुसती चावी फिरावली की. आणि कशाचं मी धरली ही ब्रेक हातात आणि गाडी तिथंच फिरायला लागली अशी. आणि ही जी गाडी होती पुढं, गाडी माझी चेंबाटली थोडी पुढं.
हा.
माझी चिमली ती जाऊ दे, तुझी चेंबटली ती सांग.
तुला सांग, अगं माझी नवी आहे ग माझ्यासारखी.
माझ्या गाडीचं तर फार हे झालं ना.
आणि मी खाली आणि गाडी माझ्या अंगावर
मग काय, हे नंबरची प्लेट चिमली, परत चाक घासायला लागलं, हे पेट्रोल पार झालं.
सुजली होती काल. विचार की मला चलाय तरी येत होत का?
सांगितलं मगाशी मला.
ते गोळ्या खाल्ल्या म्हणून तिचा बचाव झाला, नाही तर काय एवढं हे करते, सुजलाही झाली असती,
लय अवघड झालं.
हम्म.
पडलेलं काही राहतोय. पण लगेच लगेच त्याला जागच्या जागेवर लगेच ट्रीटमेंट दिलं ना,
ओक हो गुडगा ओक इथं आ
हम्म.
भारी गोळ्या आल्या
दुखराय रे देवा, बहुत दुखराय. तर भाऊ बहिणीनं हाटीलात मस्त पैकी जेवण केलं मटण.
बरं आहे का?
बरं आहे हो.
आलं बाबा दाजी कांदा वर
दाजी तुमची बायको लय देखणी व दाजी बायको लय देखणी.
आता चालू आहे कामावून पाऊलच टाकलाय.
पय पाणी बंद केलं का ते?
गिझरचं पाणी लावलं.
केलंय, मी गरम केलं होतं हातपाय धुवायला.
बरं ठेव का तिकडे पिशवी मग आता आलोय म्हणल्यानंतर आता काय आहे?
खायला घेऊन आला काय मला?
हा खायला नाही आणलंय बाबा.
खायला घेऊन आला?
आता संध्याकाळचं काय आहे?
कांदा घेऊन यायचं ना मला खायला.
यायचं होतं आज कांदाच घेऊन यायचं होतं पण म्हणलं चला.
कांदा सुद्धा खायच्या मापात झालेला आहे, सत्तर रुपये किलो.
हा उद्या म्हणलं बघू आता.
लसूण शंभर रुपये पावशेर, कांदा सत्तर रुपये किलो. कसं खायचं माणसाने,
लसूण आणला का व?
लसूण आणला नाही त्या शेतकऱ्यांनी, उद्याच्याला आणतो.
बर,
कसं खायचं बाबा माणसाने? अवघड. तेलाचा पुडा एकशे सत्तर रुपयाला झाला, गहू पन्नास रुपये किलो झालाय.
पाडू नका खाली.
कसं व्हायचं?
ही काय अशा पट्ट्या लावल्या त्या भावा बहिणींना. आता तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की ट्रीटमेंट कसं दिलं, आम्हाला सांगितलं ट्रीटमेंट कसं दिलं. तर ट्रीटमेंटचा मी तुमच्यासाठी स्पेशलच व्हिडिओ टाकीन आता. बनवलेला होता मी तिथं दवाखान्यात, पण टाकला नाही. आणि ह्या चिकट पट्ट्यांनी काय झालंय बरं का, माझं खाजव येते पाटीला. चार दिवसांनी काढून टाकायच्या त्या. पण चला म्हणलं,
चालला बाई, चालला बाई.
मग काय करे ते
चला म्हणलं इडीव काढावा.
बरं स्वयंपाक घ्या, स्वयंपाक करून, स्वयंपाक करून घ्या.
हा?
आल वाढू झाला आलंय.
जेवण करून घ्या.
त्यात योगिताने काय केलं माहितीये का, मला चांगला बराच भुर्दंड दिला. शॉपिंग करत बसली आणि मला बी तिथं मग पुरीला घ्यावं लागलं ही ती.
बघा नवरा.
पेंट आलंय तरी काय.
बघा दाजींच,
पगार पगार हे
पगार आला बाबा दाजींचा.
दाजींचा पगार आला.
बायकोला म्हणलं हो का बायकोच्या हातात
खुश खुश बाई खुश, पाचशे रुपये देऊन खुश.
पाचशे रुपये आहेत का? म्हणलं म्हणजे आता असं करायचं का तुम्ही?
जय भोलेनाथ, जय लक्ष्मी माता. अशीच माझ्याकडे येत राहा. आणि नवरा माझा सुधारलाय, त्यात मी लय आभारी आहे भोलेनाथाची, लक्ष्मी मातेची.
आता कोणी दाजीला बोलायचं नाही काय. हा
आता कुणी दाजीला बोलायचं नाही काय
एवढं मी खर्चाय ठेवलं गाडीवर पेट्रोल टाकलं.
नको.
ए शंभर रुपये पेट्रोल
लय गुणाचा नवरा झालाय आता, जबाबदाऱ्या कळ्या कळायला लागल्या हो. काय का असं ना होय.
नाही करायचं आधी काम बरं का ते, पण कामावर घरी राहिल्यापासून तीन चार वर्ष
कोणाला हात पाय धुवायला सांगते? हात पाय नाही, मी आंघोळ करणार आहे.
तर चला भाऊ बहिणींनो,
सगळा पाक पोरींना खायला आणलेलं गुलाबजामुन सगळा पाक.
हे कपडे तुझी दाखवली नाही. शिवण्यासाठी मी ड्रेस आणलाय. त्या दोघींना काय आणलं नाही आंगडी टकूची.
होय नाही
ते काय करते ते माहितीये का, ठेवते ते थापी लावून, थापी लावून ठेवल्या मला आवडत नाही. घालून दाखव ना, तिकडून घालून ये.
बघू.
हो काय आधी दाखव, असं असं दाखव आधी आणि मग घालून.
मी थापी नाही लावून ठेवत, मी घालते.
हो लय पैसे लागते तिघीला एकदम आणायचं म्हणल्यावर. कुठं कशा कशाला म्हण पैसा करायचा. आणि तुझा ते कमरचा पट्टान, डोक्यातला पट्टान, हो का हो का हा हा.
लय भारी दिसतोय पण ही पॅन्ट, ही कापड तर लय छान आहे त्याचा,
आणि बघा आंगड शिवण्याला असलं नव्हतंच आंगड, त्याच्यामुळं मी आहे ना काळ्या कलरचं आणलं. लय फॅन्सी अजून एक बघितला होता, ती बी आणायचा होता, तुला नाही आणायचा.
मला
ए जाग घालून ये, ती लहान धाकटा आहे,
आणि
तू मधलं आहे.
हम्म,
तिला बी टॉप बघितला होता, टॉप घालशील का?
लय भारी होता अगं पिया.
स्टॉप लय भारी होत स्टॉप.
शाळेमध्ये अशाच कपडे घालायला
मग असं हो की असली माझ्या अंगात आहे अशी अंगडी, ती घालतच नाही, ती धोतारण लुंगीच घालती ती.
लॉंग लॉंग होता, लॉंग लय छान होता घेराचा. टॉप घातल्यावर छान दिसत.
आणि घरात तेल लावून ठेवली तशीच.
तिला लय येत मम्मी, तरी घालत नाही.
आणि आणि तुला कमी आहे का वय मम्मी?
मला वापरायलाच नाही तर कपडे.
तिला नाही तर तिला लय आहे, तिला नाही तर
अगं ही पोरगी तर आहे ना कपडच घाली ना, बारकी व्हायला लागली, नुसती गड्या करू करू ठेवली आता. आणि ती धोतारण लुंगी निसते.
तिला अजिबात घालायला जाऊ नको तसलं. वापरत जा की सगळं ड्रेस वापरत जा, ही वापरत जा, ती वापरत जा. आणि तुला माहिती आहे का ती छान वाटतं तुला ड्रेस, पंजाबी ड्रेस तर कसला भारी दिसतोय तुला.
म्हणूनच म्हणूनच मी घरात तेल लावायसाठी आणलं नाही तर.
मला नाही चांगलं दिसत. चांगला दिसतो उलट, नाही चांगला दिसत मग तुला काय दिसत चांगलं? ही असलं अभरात काय चांगलं
किती छान टॉप होत ग, जॉकेटवाला टॉप मला लय आवडल्या होता.
कसलं भारी मला बसायला पाहिजे होतं मला.
आपीला म्हणलं आपीला घ्यावा, पण नाही घेतला. म्हणलं मरून तिकडे बाया, आता दवाखान्यात आले पैसा पाणी मरणाचा, कुठं म्हण पैसा करावा, कुठं म्हण करावा पैसा.
ते छान वाटतात लॉंग टॉप हे घालायचं, लेगी टॉप किती भारी वाटत.
जे आपल्याला चांगलं दिसत नाही ते समोरच्यांना चांगलं वाटतं, माहितीये का?
तिला नको सांगू नटायचं, तिला नाही इंटरेस्ट.
हम्म. मग कशाला म्हणायचं मग मला मला असं दिसतंय, मी तशी दिसते.
आणि मग ती तिला वाटतं की मी न नटता भारी दिसलं पाहिजे, असं तिला वाटतं. आहे का तुला नटण्यात इंटरेस्ट?
मग खाय की.
मग काय जे पुरड्या तशा चमकत आहे.
फॅन काय बनवायला लागला रे?
काय वा
फॅन म्हणलंय.
वही दिली वय बापाने आणून का तो आणले होते? हा त्या दिवशी बापाने आणले नाही.
नाही. ही पप्पानी दिली.
अरे
ही पण पप्पानीच आणली त्या दिवशी.
एका दिवसात किती कसं वह्या भरते ते पिले?
ये.
यो एक वही लिहायची होय रोज बाई.
हा.
काम करणार कुठे गेली?
मग इतकी वय बाया, ही एक एक दिवसात एवढी वय खवा लिहायची.
मानपाटी एक व्हायच. पर तुला कसं वाटतंय?
कसं वाटतंय म्हणजे?
हिने शॉपिंगलाच आहे ना टाइम घालवला भावा बहिणीनं, याला अंधार पडला, याला अंधार पडला.
मी नाही घालावला, मी घेतले होतं लवकर. तुझ्यात चाललं होतं चपल्या बघायचं.
त्यांना चपल्या आणल्या तिघी बहिणी बहिणीला चपल्या नाही दाखवल्या.
मी बापला मला जे घ्यायचं होतं कपाट घेतलं.
ए चपल्या नाही दाखवल्या ग. शिवन्या चप्पल आण बरं, चपल्या आणल्या दाखवते भाऊ बहिणीनं तुम्हाला कशा आणल्या ते. तुला आवडली का ग चप्पल?
ही माझ्या अंगाचा ड्रेस बाराशे रुपयाचा आहे, सहाशे रुपयाचा टॉप आणि ही सहाशे रुपयाची ही पॅन्ट. आणि मग आपल्या जर हीच निम्या जर प्राइस मध्ये भेटत असेल आणि ती पण एक तर तुम्हाला सांगते साईज आणि मोठी साईज ही भेटायचं म्हणलं जरा प्रॉब्लेमच होऊन जातो.
हो का चपला आणल्या त्यांना. हो का
ही माझी आहे.
एकदम भारी कलर आहे,
दाखवते मागच्या कॅमेऱ्याने, दाखवते मागच्या कॅमेऱ्याने कसे आहेत.
छान वाटते. बसली शिवणीला ती चप्पल
तुला आवडली का ग? पण फरशी अशा तिकडं घालू नका.
शिवून घ्यायचे त्याला. दिलता की नंबर.
मागू खाली वडकी जरा ती पॅन्ट. चड्डी आहे होय, चड्डी आहे तर एवढुल्या घालशील का अशा फॅन्सी? हा ह्याच्यावर तर लय भारी दिसल ती,
शॉर्ट्स शॉर्ट शॉर्ट्स घालतात.
पण ती ना बाय स्लॅक सुद्धा घालायला लाज वाटती तिला.
घालते की.
बघू
आण.
बघू ड्रेस बघू दे.
झालं.
काय खाते ग? काय
हो का कसा आहे ड्रेस?
येऊ.
माझ्या पसंतीचा आणलाय.
थांब बरं.
भाकरी
आणि चप्पल बी फॅशनची आहे ड्रेस वरची. हो का हे चपला. ए तुझी चप्पल, तिची चप्पल ही अपूर्वाची, ही शिवण्याची आणि ही पियाची.
घातली होय.
पिळ्याची पण छान कलर आहे तो.
बघा बघा,
मग तुला तर असले आवडत नाहीत ना?
मला नाही आणल्या त्या, तुला आणल्या त्या.
नाही पण तुला असले ती तुला तर असले चपला आवडत नाही.
तिने चप्पल आणल्या ती कुणी काढली चप्पल म्हणलं तुझ्या आईने.
का
म्हणते मम्मीला नाही की असली चप्पल आवडत, ती म्हणते मला तसल्याच आणते काळ्या चपल्या बाताच्या बाहेर.
ती वापरायला आणते.
मला ह्या ड्रेसवर मॅचिंग होती चप्पल अगं.
नाही, ती हिने घेतलेली एक.
एकदम ओकेच.
किती फॅन्सी दिसायला लागले बरं शिवण्या. पण तो लेंगा
हिने घेतलेली.
केस उगाच कापले ते बाई तुझे केस कसले भारी होते तुझे.
आपरा होतोय का? गप्प दोडा,
मग काय तर
हि लय भारी शिवणी इकडं ग.
उगच कापले ते.
ही.
बघू तिकडे बॅगला माझ्या, बघू आणि इकडे
हा म्हणजे बाय एकदा असलं तिच्या डिरेचं पडलं होतं गाडीत, विचार की पियाला. होय पिया, तिने दुखणं घेतलं होतं, दुखणं टेन्शन आलं तिला, ती पडलं म्हणून.
यार का बघू तो कसला आहे
लय भारी दिसतंय अगं ती.
घेऊ दे की ग. का ग अहो काय कुलप सुद्धा खायची की ग. हो कुलप एवढे मिळून बघितलीच नव्हती
होय दोडा, म्या सुद्धा बघितले नाही तर.
ओके बाई
फॅन्सी कुलप
बरं झालं तुझ्या दोन दाराला दोन कुलप.
निघणारच नाही तर कोणाला.
लयच भारी आहे ग
आवडलं का तुला अंगड?
हा लय आवडलाय.
हा
बघती आता.
तसल्या फॅन्सी चड्डी आणल्या घालशील ना बारकेल्या एवढ्याल्या?
हा एवढ्या ना.
हा
शॉर्ट्स.
हा
मग आणीन परत वेळेस तुम्हाला तसलं लॉंग टॉप आणीन दोघीला. हिला लय भारी टॉप बघितला होता, हिला बी लय भारी दिसला असता जॉकेटचा. पण हा एवढा
लॉंगच होय, हाफ नाही होय.
के
मी घालते असा. ही अपूर्वासाठी चप्पल आणली आहे आणि ती पियासाठी. ब घाल की पायात, दाखव की कशी दिसती या.
दुसरं लय भारी सँडल होतं त्यातलं घेणार मी एक.
मोठं होतंय काय ग?
नाही,
तसेच असते फॅन्सी, असेच असते ते बाया कावळून घालते का
आवडली ना तुला?
लय आवडली.
लय बुरदंड बसलाय मला म्हणून विचारते या बायामुळं. ही बाया
माझ्यामुळं ना आता तिच्या लेकराला नको घ्यायला भाऊ बहिणी तिला.
ही बाया आहे ना मला बुरदंड.
होय मला घेतलं, मला घ्यायचं आता एक ड्रेस. बघू बघू ते
काय ही होय?
गादीव कशाला चपला नेता?
नाही काय वापरले ते ह्याला तर
नाही वापरले पण.
शक्यतो खराब नाही होणार ही चप्पल लवकर.
हा तुटणार पण नाही.
ह्याला शिवून घ्या पण ह्या चप्पला चप्पलांना
कुठून घेऊ?
शिवणार असतं ना.
हिरा काळ्या कलरचा स्टॉप नव्हता म्हणून मी आणलाय. पण मोठं नव्हतं ना असलं, नाही तर मी आणलं असतं.
ते असलं भेटतच नाही तू मोठं.
नव्हती मोठी नव्हतंय आज बघितलं होतं मी, बघितलं बघितलं काय बी चवाचं नव्हतं, काय नव्हतं चवाचं, बघितलं होतं मी.
होत की टॉप इकडे टॉपच्या साईडला होतं, जीन्स वरचं टॉप होतंय. पण श्याम साईज श्यामनी थोडे बसणार आहे. हा किती भारी भारी टॉप होत. हा कुठलं बघितलं काय माहिती.
हे असं काय आहे
फॅशन आहे फॅशन.
कुठून आणलं हे सगळं?
ते काय करणार.
काष्टीवरून.
नवीनच बल झाला ते.
ही किती जोरात वाजते ही वाजत तुला.
ते नाही लावलं तरी चालेल शिवण ते लब्बर.
ही का?
हम्म.
ही असं लावते.
गरज नाही.
शिवण्या रोज नवीन कपडे घालून वापरून टाकते आणि ही पुजून ठेवते. आणि ती तर असून नाही नाहीच म्हणते. <laughs> मॉडेल आहे तर.
बॅगेत घालून ठेवलं वर पोट माझ्यावर.
हा.
बॅगेत घालून ठेवले अगं त्या चॉकलेट.
आणि शिवण्या रोज फॅन्सी घालते.